Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
कडेगावला सुधारणा करावी लागेल, पलूस तुम्हाला वरचढ गेले, आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांनी व्यक्त केली पलूस तालुक्यातील जनतेविषयी कृतज्ञता.
सोडवण्याची आणखी चांगली भूमिका येणाऱ्या दिवसात पार पाडायची. संघर्षाचा काळ आहे आणि म्हणून मला आपल्या सर्वांना सांगायचे, देशात सुद्धा आपण पाहिलं थोडक्यात काही ठिकाणी एक 20 एक जागा सुद्धा जर आणखी कदाचित काँग्रेस पक्षाच्या आणि इंडिया अलायन्सच्या निवडून आला असता तर या देशाचं चित्र आपल्याला दुसरं पाहायला मिळालं असतं. म्हणून आता फार मी राजकारणावर फार सविस्तर बोलणार नाही. पलूस तालुक्याने नेहमीच साहेबांची खंबीरपणे पाठराखण केलेली आहे. तसं पाहिलं तर मी पलूस तालुक्यात जेव्हा फिरतो आणि पलूस तालुक्यातनं फिरून जेव्हा मी परत कडेगाव तालुक्यात जातो, मी असं लोकांना छाती ठोकपणे सांगत असतो की कडेगाव तालुक्यातल्या लोकांना जरा सुधारणा करायला पाहिजे, कारण पलूस तुम्हाला वरचढ गेलेलं आहे. आणि त्यात पलूस शहराची भर नेहमीच चांगली पडलेली आहे. 2014चा निकाल मला अजूनही आठवतो, गिरीश काका, वैभवराव आणि त्यावेळेस वसंतराव पुदाले दादा आपल्या पलूस शहराचं नेतृत्व करत होते. भिलोडीमध्ये स्वर्गीय बाळासाहेब काका तिकडे नेतृत्व करत होते, वसगडेचे अरविंद काका असतील, त्या ठिकाणी अमरापूरचे रामभाऊ उगळे भाऊ असतील, अनेक नेते या तालुक्यात मंडळी या ठिकाणी काम करत होते. पण 14चा संघर्षाची निकाल निवडणूक होती आणि त्या काळात आम्हाला आठवतं की पलूस शहराने प्रचंड मताधिक्य साहेबांना त्या परिस्थितीत दिलेलं होतं. कुंडल तर नेहमीच आमच्या पाठीशी आहे, उत्तमभाऊ महेंद्र आप्पा 2700 मला वाटतं, बरोबर ना? आणि ही सगळी तालुक्यातलं तेच परंपरा तीच आता पुढे आपल्याला कायम ठेवायची. आता आता आपले खासदार आहेत, बरोबर की नाही, तुमच्या आशीर्वादाने. आणि सर्वात मोठा वाटा या सगळ्यामध्ये पलूस कडेगावचा. म्हणून
वनश्री मोहनराव कदम दादा, डॉक्टर शिवाजीराव कदम सर यांनी शिक्षण, राजकारण, समाजकार्य क्षेत्रात उल्लेखनीय काम केले. दादांचे जीवन सर्व सन्माननीय लोकांमध्येच गेले. ग्रामपंचायत सदस्य, सरपंच ते आमदार हा प्रवास खूप प्रेरणादायक आहे. महाराष्ट्रातील जनतेच्या भरभरून आशीर्वादाने ते सातत्याने कार्यरत राहिले. माझ्यासाठी त्यांचा आशीर्वाद खूप मोलाचा आहे, असे मत माजी मंत्री आमदार विश्वजीत कदम यांनी पलूस येथे केले.
सोनहिरा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन माजी आमदार वनश्री मोहनराव कदम शेठ, भारती विद्यापीठ विश्वविद्यालय पुणे कुलपती डॉक्टर शिवाजीराव कदम सर यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून तालुक्यातील 21 ग्रामपंचायतींसाठी पाण्याचे टँकर वितरण कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी आमदार डॉक्टर विश्वजित कदम बोलत होते. व्यासपीठावर रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड, पलूस सहकारी बँकेचे चेअरमन वैभवराव पुदाले, नगर परिषदेचे माजी गटनेते सुहास पुदाले, काँग्रेस कार्याध्यक्ष गिरीश गोंदिल, गट विकास अधिकारी अरविंद माने, मुख्याधिकारी निर्मला राशीनकर, बाजार समिती सभापती सतपाल साळुंखे, उपसभापती संजय पवार, ज्येष्ठ नेते पांडुरंग सूर्यवंशी, गणपतराव सावंत, उत्तम पवार, विशाल दळवी, भरत इनामदार, सुनील सावंत, शरद शिंदे, विश्वास पाटील, सुरेश खारगे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. सर्वांचे स्वागत प्रास्ताविक बी.डी. पाटील यांनी केले. यावेळी पंचायत समिती माजी उपसभापती सुहास पुदाले, बाजार समिती सभापती सतपाल साळुंखे, काँग्रेस कार्याध्यक्ष गिरीश गोंदिल, उत्तम पवार यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी उपसभापती संजय पवार, कुमार माळी, जयश्री पाटील, बाजार समितीचे सर्व संचालक मिलिंद डाके, वैभव उगळे, रतन पाटील यांच्यासह पलूस, सावंतपूर, मोराळे, सांडगेवाडी, रामानंदनगर, नागठाणे, तुपारी, भिलवडी, माळवाडी, खंडोबाचीवाडी, भिलवडी स्टेशन, वसगडे, सुखवाडी, हजारवाडी, खटाव, कुंडल, बांबवडे, सुरेगाव, अंकलखोप, दह्यारी गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामविकास अधिकारी, ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. आभार मारुती चव्हाण यांनी मानले. सूत्रसंचालन श्रीकांत माने यांनी केले.